Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
ग्रामविकास अधिकारी पंकज दामोदर संखे यांची ताबडतोब बदली करा, सरपंच सुनीता भावर. वानगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी पंकज दामोदर संखे यांनी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये वानगाव ग्रामपंचायतीचा पदभार स्वीकारला. काही महिने कारभार व्यवस्थित चालत होता, परंतु काही महिन्यांनंतर ग्रामसेवकाने कुठल्याही विकास कामांबाबत किंवा साहित्य खरेदीबाबत कोणालाही विश्वासात न घेता साहित्य खरेदी केले. सदर साहित्य खरेदीमध्ये मूळ किमतीपेक्षा जास्त बिले लावली. ग्रामस्थांना लागणारे उपयोगी दाखले देण्यास टाळाटाळ करणे, कर्मचाऱ्यांशी उद्धट वागणे, उद्धट बोलणे या सर्व बाबींचा विचार करून ग्रामपंचायतीचे सदस्य व सरपंच यांनी ग्रामसेवक संखे यांची ताबडतोब बदली करावी, अन्यथा गावाची विकास कामे करण्यात आम्हाला अडचणी निर्माण होत आहेत, अशी मागणी पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. ग्रामसेवक संखे यांची बदली ताबडतोब न झाल्यास काम बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील देण्यात आला आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.
आपण अ, जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी संख्ये ग्रामसेवक आहेत, वानगावचे ग्रामसेवक संख्ये याची तडपातडपीने बदली करा अशी मागणी केली. काय सांगाल, काय प्रकार झाला आणि कशामुळे तुम्ही हे तडपातडपीने बदली करा अशी मागणी केली आहे, काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
अ, ते म्हणजे अ, ते म्हणजे आम्हाला कोणाला विश्वासात न घेता परस्पर काय काम करतात. जसं टी व्ही टी व्ही खाली त्यांनी सांगितलं मा माझ्यासोबत टी व्ही घेणार असं, पण केव्हा घेतलं ते कोणाला माहीत नाही. आम्हाला कसं दहा दिवसांनी म्हणजे बरेच महिना महिना झाला असेल माहीत पडलं की टी व्ही घेतला. ते पण सदस्य सदस्य आहेत राजेंद्र बंधू, ह्यांनी मला फोन केला, सांगितलं की मॅडम अभिनंदन. म्हटलं कसलं अभिनंदन तुम्ही करतात? ते बोलले की टी व्ही घेत टी व्ही लावला आपल्या पाच शाळेला जिल्हा परिषदला. म्हटलं मला माहीतच नाही. तसं ते मला म्हणजे सरांनी सांगितलं दहा म्हणजे सात सात आठ दिवसांनी मला सांगितलं. तर मग मी त्यांना मी दो एक दोन दिवसाने जाऊन ना बघितलं शाळेत, तर टी व्ही आहे त्रेचाळीस इंचचा टी सी एलचा, आणि त्याची किंमत असेल तीस ब तीस बत्तीस असेल, तीस पंचवीस असं आ आसपास असेल. आणि त्याने लावलं आहे त्रेसष्ट हजार. तर मी त्यांना विचारलं तुम्ही एवढं का बिल लावलं असं, पण त्यात ते अभ्यासक्रम येतो असं, तर अभ्यासक्रम म्हणजे पोरांचा सगळं त्याच्यामध्ये आहे, मी काय ते बोलली नाही. आणि त्याच्यावर मी काय सही केली नाही चेकवर. आणि दुसरं म्हणजे आणि लाईट लावली तिरंगा लाईट, ते पण झालेलं, पण ते काय आणलं ते पण माहीत नाही. मी तर म्हणजे ते लावलं तेव्हा माहीत पडलं. आणि त्याची किंमत होती सा राजबंधूंनी आमच्या काढली सदस्याने साडेसातशे रुपये बोईसरला, आणि त्यांनी लावले तेराशे रुपये. आणि वरचं पण एक दुसरं आहे, तिसरं म्हणजे हे पंचायत समिती आपलं सॉरी ग्रामपंचायतीमध्ये जे काम घेतलं फिटिंगचं ते पण आमच्या ग्रामस्थांना न देता बाहेरच्या लोकांना दिलं. तर ग्रा आमचे ग्रामस्थ आमच्यावर चिडले की तुम्ही ग्रामस्थांना न काम देता बाहेर लोकांना देतात, असे पण म्हणजे झालं, फार वादविवाद झाला. तेव्हा मला माहीत नाही.
मी त्यांना विचार.
मी त्यांना विचारलं म्हणजे पण ते काय बोलले, सरांना फोन केला, ते बोलतात देऊ शकतो असं काय ना सांगते. मग त्यांना तरी मी ते सांगितलं नाही फोन केला असं मी त्यांना बोलली अधिकाऱ्यांना फोन करतो मी करू शकत, पण नाही मॅडम चालणारच नाही, माझ्या हातात बसतच नाही सर, देऊ शकत नाही असे. आणि त्यांना आरेतुरीची भाषा त्याला आहेत त्यांची म्हणजे कर्मचाऱ्यांना.
काही ग्रामस्थांची अशा तक्रारी आहे का ते काही पैशाची मागणी केली जाते आणि कामानिमित्त टाळाटाळ केली जातात, काही अर्जावर सह्या करणं किंवा काही दाखले देण्यामध्ये टाळाटाळ करतात, अशी लोकांची तक्रार आहे, त्याबद्दल काय सांगणार?
तसं का माझ्या कानावर आलं नाही, म्हणजे तसं आहे टाळाटाळ, पण याची मागणी वगैरे तर काय माझ्या कानावर नाही आलं असं, पण आहे तसं म्हणजे आलं का आज नाही उद्या असं म्हणजे हो करणार, पण नंतर आलं का करत नाही कामं.
यापुढे जर त्याची तडफाडपडी बदली जर नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय राहील?
म्हणजे आम्ही सर्व काही कामच ब- हे करणार, बंदच करणार.
काम ब- तुम्ही आपण काम बंद आंदोलन करणार तुम्ही?
हो, कारण कसं सदस्य म्हणून आम्ही काम बंद, कारण का आमचं आम्हाला कमिटीला आणि सदस्यांना का हे घेतच नाही ना, विश्वास घे न घेता काम कर हे करतात असं, तर आम्ही का काम करू?